Tharla Tar Mag मालिकेच्या आजच्या भागात सायली आणि अर्जुन दोघेही किल्लेदारांच्या घरातून त्यांच्या घरी जाण्यासाठी निघतात. त्यावेळी सायली सुमन काकीला हाक मारून बोलावते. नागराजने मारहाण केल्यामुळे ती रडत बसलेली असते, पण सायलीचा आवाज ऐकून ती भेटायला येते. तिच्याकडे पाहून काहीतरी घडलंय हे सगळ्यांच्या लक्षात येतं, पण सुमन घडला प्रकार कुणालाही सांगत नाही. नागराज घराबाहेर जायला निघतो आणि तितक्यात रविराज त्याला अडवतात. 2 दिवस तू कुठे गायब झाला होता, न सांगता का गेलास, आमचे फोन का उचलले नाहीस, असे अनेक प्रश्न रविराज नागराजला विचारतो. नागराजची तारांबळ उडते. तो काहीतरी उडवाउडीची उत्तरं देतो. शेवटी रविराज बोलतो, एकाच प्रश्नाचं उत्तर दे, तू महिपत शिखरेच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेस का? त्यावर नागराज म्हणतो, महिपत फ्रॉड आहे हे समजल्यापासून त्याच्याशी सर्व संबंध मी तोडले आहेत. त्यावर रविराज म्हणतो की महिपतनेच हा अपघात घडवला होता आणि त्याकरता त्याने ड्रायव्हरला पैसे दिले होते. हे ऐकून नागराज धक्का बसल्याचं नाटक करतो. पुढे रविराज म्हणतो, महिपतमुळे जर माझ्या कुटुंबाला धोका निर्माण झाला आणि तू त्याच्या आसपास जरी दिसलास तर मी तुला जबाबदार धरेन.
त्या ड्रायव्हरला आम्हाला मारण्यासाठी पैसे महिपत शिखरेनेच दिले होते. त्याने स्वतःच प्रतिभाच्या समोर हे कबूल केलंय. तर एकच प्रश्न तुला विचारतो, महिपत शिखरे बरोबर तुझा अजूनही काही कॉन्टॅक्ट आहे की नाही?
पुढे नागराज महिपतकडे पोहोचतो. महिपतला बांधून ठेवलेलं असतं. त्याला वडापाव खाता यावा याकरता नागराज त्याचा एक हात सोडतो. एक हात सोडताच महिपत नागराजचा गळा पकडतो. नागराजला श्वासही घेता येत नाही. तू मला बांधून ठेवलं, आता तू संपलास, असं महिपत नागराजला म्हणतो. तिथे सुभेदारांच्या घरी सचिन लपून छपून साक्षीला फोन करतो. सचिन तिला टाळत असल्याने साक्षी आपली काळजी बोलून दाखवते, पण सचिन पुन्हा तिला बोलण्यात गुंडाळतो. तर अस्मितालाही सचिनचं वागणं पटत नसतं. त्यांच्यात भांडणं होतात. शेवटी घरचे त्यांची समजूत घालायचं ठरवतात. अर्जुन आणि प्रताप सचिनला तर कल्पना आणि सायली अस्मिताला समजावतात. अस्मिता सचिनच्या वागण्याची तक्रार करते, तर सचिन सुद्धा अस्मिताच्या वागण्यातली चूक दाखवतो. नंतर सायली अर्जुनकडे सचिन काय म्हणाला याची चौकशी करते.
जो ट्रक बाबू चालवत होता त्याचा मालक तर कोणीतरी वेगळाच असणार ना?
मग 22 वर्षानंतर तुला परत काय इन्क्वायरी करायची आहे?
कारण तेव्हा पोलिसांना त्या गोष्टी मिळालेल्या नसतील ज्या आत्ता आपल्याला माहिती आहेत.
ट्रकचा ओनर सापडला तर आपण त्याला महिपत बद्दल विचारू शकतो आणि सुपारी देणारा तो मिस्ट्री माणूस कोण होता त्याबद्दलही विचारू शकतो.
आगामी भागात महिपत आणि नागराजचं सत्य समोर येणार आहे, तेव्हा पाहायला विसरू नका Tharla Tar Mag फक्त स्टार प्रवाहावर. आणि मराठी मालिका विश्वातील ताज्या अपडेट, बातम्या आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.